सामान्य काळातील तेविसावा रविवार, वर्ष तिसरी. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र मरियेच्या नोवेनाच्या आजच्या नवव्या दिवशी पवित्र मरिया आपली आशेची माता या विषयावरती आपण मनन चिंतन करीत आहोत. बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र मरिया अनेक सद्गुणांनी परिपूर्ण आहे. ख्रिस्त सभेनं या पवित्र मरियेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या उपमा वापरून तिला गौरविले आहे, तिला सन्मानित केलेलं आहे. प्रतिदिनी कौटुंबिक रोजरीच्या प्रार्थनेच्या वेळेला पवित्र मरियेच्या विनंती मालेमध्ये पवित्र मरिया आशेची माता असे संबोधून आपण तिचा प्रतिदिनी गौरव करीत असतो. बंधूंनो आणि भगिनींनो, जीवनामध्ये काही वेळेला अशा काही विपरीत, अशा काही अनपेक्षित घटना घडतात की ज्यामुळे आपले अवसान गळून जातं, आपण खचून जातो, आपण निरुत्साही होतो, निराश आणि हताश बनतो. जीवनाची जगण्याची जिद्द, उमेद, उत्साह कमकुवत होतो, डळमळीत होतो. अशा या नाजूक परिस्थितीमध्ये आणि दुःखित आणि व्यथित मनस्थितीमध्ये बऱ्याच वेळेला आपला परमेश्वरावरील विश्वास, आपल्यातील आशेचं किरण आपणास पवित्र मरियेकडे आकर्षून घेते, खेचून नेते. आपले दुःखित, व्यथित, घायाळ, अस्वस्थ, अशांत असलेलं आपलं मन पवित्र मरियेच्या पुढ्यामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो आपण मोकळे करतो. गेल्या सहा वर्षामध्ये मी या ठिकाणी पाहिलेलं आहे, रमेदी मातेच्या या प्रांगणामध्ये असंख्य भाविक वेगवेगळ्या धर्माची श्रद्धावंत या ठिकाणी येतात. या पवित्र मरियेकडे श्रद्धेनं आणि विश्वासानं आपली गाराणी, आपल्या समस्या, आपल्या अडचणी विनंती रूपानं तिच्या समोर ठेवतात. कधी कधी आपलं तन मन एकवटून एकाग्र मनानं तिच्या समोर गुडघे टेकून, कधी तन्मयतेनं हात जोडून, तर कधी कधी अश्री अश्रू ढाळून प्रार्थना करतात. त्या पवित्र मरियेला आपल्या व्यथा, आपल्या समस्या ऐकवतात. आपल्यासाठी आपल्या वतीनं तिनं पुत्राजवळ मध्यस्थी करावी म्हणून याचना करतात. मोठ्या आशेनं, अपेक्षेनं आपण तिच्याकडे विश्वासपूर्वक पाहतो. ती आपली विनंती ऐकेल, ती आपली विनंती प्रभूच्या चरणाशी ठेवेल आणि आपल्याला हवं असलेलं, आपण मागत असलेलं तिच्या मध्यस्थीद्वारे ती तिच्या पुत्राद्वारे आपणास देईल, या एकमेव आशेनं, या एकमेव अपेक्षेनं. ही पवित्र मरिया आपणा सर्वांची आई, आपल्या सर्वांची आशेची माता ती कधी कोणाला निराश करत नाही. म्हणून ख्रिस्ती श्रद्धावंत या पवित्र मरियेकडे मोठ्या आशेनं आणि अपेक्षेनं येतात. आपल्या आशेची माता म्हणून तिच्याकडे विश्वासानं पाहतात, तिला गौरवितात, तिचा सन्मान करतात. बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या लोकलिखित पवित्र शुभवर्तमानामध्ये आपल्या सोबत चालत असलेल्या लोकसमुदायास उद्देशून प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, जो कोणी स्वतःचा क्रूस घेऊन माझ्या मागे येत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. जो कोणी आपल्या जीवाचा, आपल्या सर्वस्वाचा त्याग करत नाही त्याला माझा शिष्य होता येत नाही. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभूचा क्रूस आपल्या खांदी घेणं म्हणजेच आपल्या जीवाचा, आपल्या सर्वस्वाचा त्याग करणं. याचाच अर्थ प्रभूसाठी जगणं, प्रभूसाठी मरणं, आपलं सर्वस्व त्या प्रभूच्या हाती सोपवणं. बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या स्वतःच्या इच्छा, आपल्या स्वतःच्या आकांक्षा, आपल्या स्वतःच्या मनोकामना बाजूला ठेवून निस्वार्थी, त्यागी आणि समर्पित हृदयानं आणि मनानं प्रभू येशू ख्रिस्ताला अनुसरणं, त्यानं दाखवलेल्या आणि शिकवलेल्या सन्मार्गानं चालण्याचा संपूर्ण मनानं, संपूर्ण बुद्धीनं, संपूर्ण जीवानं आणि सर्वस्वानं निर्धार करणं, प्रयत्न करणं हे पाहिजे तेवढं सोपं नाही आणि वाटतं तेवढं सोपं नाही. प्रभूला सर्वस्वानं संपूर्णतः अनुसरणं ख्रिस्ती श्रद्धावंतांसाठी प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो ही तारेवरची कसरत आहे. हे कठीण आहे, परंतु अशक्य मात्र नाही. ज्याचा परमेश्वरावर संपूर्णतः विश्वास आहे, जी व्यक्ती संपूर्णतः परमेश्वराला सर्वस्वानं शरण गेलेली आहे, आपलं सर्वस्व ज्यानं विश्वासानं प्रभूच्या हाती सोपवलेलं आहे, तीच व्यक्ती आपल्या जीवनाचा, आपल्या जीवनात येणाऱ्या संकटाचा, दुःखांचा आणि वेदनांचा वधस्तंभ क्रूस घेऊन प्रभू येशूच्या मागे जाऊ शकते, प्रभू येशूचा खरा अर्थानं शिष्य होऊ शकते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या आशेची माता पवित्र मरिया, तिनं आपल्या मनीच्या सर्व इच्छा, सर्व आकांक्षा, सर्व प्रकारच्या अपेक्षा जीवनामध्ये तिनं स्वतःसाठी पाहिलेली स्वप्न तिनं बाजूला ठेवली. त्यागी आणि समर्पित हृदयानं ती त्या स्वर्गीय पित्याला संपूर्णतः शरण गेली. त्या विधात्यानं तिच्यावर सोपवलेल्या तारणाचा आणि मुक्तीचा तो वधस्तंभ त्या पवित्र कुमारी मरियेनं विश्वासानं स्वीकारला.
अनेक अरिष्टे, अनेक संकटे तिच्या वाटेला आली. तिनं नम्रतेनं आणि विश्वासानं स्वीकारलेला तो वधस्तंभ, तो क्रूस जीवनभर वाहणं त्या पवित्र मरियेसाठी पाहिजे तेवढं सोपं नव्हतंच. तारणाच्या इतिहासातील पवित्र मरियेचं जीवन प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, दुःख, वेदनेनं, क्लेशानं, संकटानं, अडचणीनं आणि समस्येनं भरलेलं होतं. पण त्या पाप प्राप्त परिस्थितीमध्ये, त्या वास्तवतेमध्ये निराशेचा, निरुत्साहीचा स्पर्श या पवित्र मरियेनं आपल्या जीवनाला कधी होऊ दिला नाही. यामागे तिचा परमेश्वरावरील अढळ विश्वास, तिच्या जीवनाची ती आध्यात्मिक साधना, पवित्र आत्म्याचे सामर्थ्य आणि कृपा ही कारणीभूत होती. तिचा परमेश्वरावरती संपूर्ण भरवसा, संपूर्ण भिस्त आणि आशा होती. बंधूंनो आणि भगिनींनो, या जुबली वर्षामध्ये वाटचाल करीत असताना आशेचे तीर्थयात्री म्हणून याच पवित्र मरियेकडे आपण आशेनं पाहूया. आपण तिची लेकरे म्हणून जीवनात येणाऱ्या संकटांना, दुःखांना आपण कधी घाबरू नये. आपण कोणत्याही प्रकारच्या पळवाटा शोधू नये. जीवनामध्ये आपण कधी निराश आणि निरुत्साही होऊ नये, कारण आशेची माता ही पवित्र मरिया नेहमी आपल्या सोबत असते, नेहमी आपल्या अवतीभवती असते. ती नेहमी आपली काळजी घेते, वाईटापासून ती आपलं रक्षण करीत असते. तिचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून तिच्याच मध्यस्थीनं जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जाताना, जीवनामध्ये येणाऱ्या सर्व अडचणींचा सामना करताना, वाटेत येणाऱ्या दुःख वेदनांना सामोरे जाण्याची कृपा शक्ती पवित्र मरियेच्या मध्यस्थीने आपणास लाभावी. जीवनामध्ये आपण कधीच हताश, कधीच निराश होऊ नये. जीवनात आपण नेहमी आशावादी असावे. आशेनं, उमेदीनं, नव चैतन्यानं जीवनाच्या प्रत्येक घटनेकडे पाहण्याची सुबुद्धी, दृष्टी आणि वृत्ती आपणापैकी प्रत्येकाला लाभावी म्हणून आशेच्या या मातेकडे आपण विशेष याचना, प्रार्थना आणि मध्यस्थी करूया. आमेन.